नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे सांगलीभडंग, सांगली स्पेशल भडंग. आपण सांगलीमध्ये येऊन भडंग खाल्ला नाही असं होत नाही आणि सांगलीमध्ये भडंग खाऊन तुम्ही जाताना पार्सल घेऊन जाणारच. सांगलीमध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे भडंग मिळू शकतात, चवीला एकदम खमंग आणि चटकदार असतात. आपण आज तेच भडंग घरी करून पाहायचं आहे. चला तर कसं करायचं ते पाहू. भडंग करताना एक जाडबुडाची कढई घ्यायचं, आकाराने थोडीशी मोठी हवी म्हणजे भडंग छान हलवता येतं. आणि ती कढई पूर्ण गरम करून घ्यायचं आधी. आता त्यामध्ये चाळून घेऊन चिरमुरे घालायचे. आपण हे चिरमुरे उन्हात पण वाळू म्हणजे गरम करून घेऊ शकतो. उन्हात थोडा वेळ ठेवून म्हणजे कुरकुरीत होतात. हे चिरमुरे भडंगासाठी करत असताना कुरकुरीत होणं फार गरजेचं आहे, किंवा ओव्हनला 1 मिनिटासाठी आपण गरम करू शकतो. आपण आता हे कढईमध्ये घालून आता गॅस बारीक करायचा एकदम आणि एक 4 मिनिटं छानसं एकदम कुरकुरीत होण्या इतपत त्याला गरम करायचं. आपले चिरमुरे आता कुरकुरीत झालेत बघा, हे असं भुगा होतो त्याचा. कुरकुरीत असतील तरच हा भडंग चांगला लागतो, त्यामुळे कुरकुरीत करणं फार गरजेचं आहे. आता गॅस बंद करून हे चिरमुरे कढईतच राहू द्यायचं. आता एका बाउलमध्ये 2 मोठे चमचे तेल घ्यायचं. भडंगासाठी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच लागतं. हे 2 मोठे चमचे तेलामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, जिरे पूड 1 चमचा, हळद 1 पाव चमचा, हिंग पूड पाव चमचा, घरचं तिखट 1 पाव चमचा इथं घेतलेलं आहे मी. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. हे थोडंसं तिखट असतं त्यामुळं हे घेतलंय. आणि हे काश्मीरी लाल तिखट 1 चमचा घेतलेला आहे. ह्याचा हा कलर फक्त येतो, ह्याचा तिखटपणा नसतो. आणि फक्त तिखटाचा चव येण्यासाठी आपण घरचं तिखट घातलेलं आहे. आणि आमचूर पावडर हे ऐच्छिक आहे, आपल्याला आवडत असेल आंबट किंचित जर घालायचं. मी ते 1 पाव चमचा घातलेला आहे, त्याच्याने चव छान येते. हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आता छानसं. आता हे तयार झालेलं मिश्रण चिरमुरेवरती घालायचं. आणि छानसं हाताने चोळून घ्यायचं, ते म्हणजे सगळीकडं एकसारखं लागलं जातं. या पद्धतीनं प्रत्येक चिरमुऱ्याला तेल लागलं पाहिजे.
मसाला पूर्ण चोळला गेलाय आणि चिरमुरे थोडेसे गरम असल्यामुळं मसाला आतमध्ये पूर्ण गेलाय. आणि आता आपण पुढची प्रक्रिया करूया. गॅसवरती एक दुसरी कढई ठेवायची आणि त्यामध्ये एक मोठा चमचा होईल इतकं तेल घालायचं. आपण आधी दोन मोठे चमचे तेल घातलं होतं, आता एक मोठा चमचा तेल घातलं. तेल थोडंसं तापू द्यायचं. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मोहरी घालायचं. मोहरी छानसं तडतडल्यावर गॅस थोडासा बारीक करायचा. त्यामध्ये शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे थोडे कुरकुरीत झाल्यावर त्यामध्ये लसूण फक्त ठेचा मारायचा, याला ह्याचा साल काढायचा नाही, असं फक्त ठेचून त्यामध्ये टाकायचं. त्याची चव फार छान लागते आणि ते लसूण पण थोडंसं कुरकुरीत होऊ द्यायचं. सालीसहित घातल्यामुळे चव छान येते. आता हे मिश्रण थोडंसं बाजूला करून त्यामध्ये भरपूर कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता भडंगाला भरपूर घातलं की चव छान येते. आणि हे छानसं परतून घ्यायचं. शेंगदाणे, लसूण, कढीपत्ता छान कुरकुरीत झालाय. त्यामध्ये आता अगदी थोडंसं हिंगपूड घालायचं, आपण आधी घातलेलं आहे. थोडंसं हळद आणि थोडंसं काश्मीरी लाल तिखट, फक्त ह्या मसाल्याला चिकट नाही इतकं. परत हे सगळं मिश्रण एकत्र करायचं. यामध्ये आपण काजू घालू शकतो किंवा खोबऱ्याचे काप आवडत असतील तर घालू शकतो, डाळ म्हणजे फुटाण डाळ घालू शकतो, आपल्याला जर आवडत असेल तर ते पण यामध्ये घालू शकतो. तयार झालेलं मिश्रण आता गॅस बंद करून आपण त्या चिरमुरेवरती ओतून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण एकत्र करायचं. आता यातलं थोडंसं चिरमुरे घेऊन त्या कढईत आधी दुसऱ्या कढईमध्ये घालून त्यातलं तेल पण सगळं काढून घेऊन यामध्ये घालायचं. हे पूर्ण आता सगळं एकसारखं करायचं. अजून आपली ही कढई थोडी गरम आहेच.
आता यामध्ये आपण पिठी साखर घालायचं. मुलं खात असतील तर थोडंसं प्रमाण वाढवायचं, एकदम छान लागतं. आणि हे सगळं मिश्रण एकत्र करायचं. एकदा हे तयार मिश्रण झालं की सगळं एकदा चव बघायची, त्यामध्ये तिखट मीठ वगैरे काही गरज असेल तर आणखीन घालायचं. आणि त्यानंतर मंद आचेवरती म्हणजे गॅसवरती ही कढई परत ठेवायची आणि अगदी एकच मिनिटं त्याला गरम होऊ द्यायचं, म्हणजे सगळं साखर वगैरे त्याला चिकटतं आणि भडंग एकदम खुसखुशीत आणि छान लागतं. अगदी एक आपण सलग सारखं हलवायचं त्याला घातल्यानंतर आणि 1 मिनिटं गरम झाल्यावर गॅस बंद करून त्याच कढईमध्ये ती चिरमुरे ठेवून द्यायची, म्हणजे कुरकुरीत छान होतात. मग नंतर मग आपण थोडं थंड झाल्यानंतर एका पिशवीमध्ये भरून एअरटाईट डब्यामध्ये ठेवू शकतो. हे भडंग बरेच दिवस टिकतात, चवीला खूप छान लागतं, जे खाऊन लगेच संपतातच, पण प्रवासात वगैरे आपण हे नेऊ शकतो, छान लागतात. तुम्ही
पद्धतीनं तयार झालेला खमंग आणि खुसखुशीत भडंग तुम्ही करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.